चंदगडच्या पूर्वेकडील भागात उतरला भला मोठा हत्ती. किटवाड कुदनूरच्या टेकडावर सुरू आहे वावर. आजूबाजूच्या ग्रामस्थांमध्ये पसरले भीतीचं वातावरण. चंदगड तालुक्याला वन्य प्राण्यांचा त्रास कमी होण्याची कोणतीही शक्यता अद्याप दिसून येत नाहीये, कारण अजून गव्यांचा त्रास विसरण्याआधीच चंदगडच्या पूर्व भागात भला मोठा हत्ती अवतरला आहे. किटवाड कुदनूरच्या टेकडावर त्याचा राजरोस वावर आज सकाळीच अनेकांना दिसला. किटवाड येथून नोकरीनिमित्त कोवाडकडे येत असताना प्राध्यापक के एन तेऊरवाडकर यांनी त्याला कॅमेराबद्धही केलंय. त्याशिवाय वैरण आणण्यासाठी शेतात गेलेल्या अनेक शेतकऱ्यांनाही याचं दर्शन झालं. भला मोठा हत्ती पाहून भयभीत झालेल्या शेतकऱ्यांनी गावात येऊन ग्रामस्थांना याबाबत माहिती दिली आणि सर्वांना सावध केलं. कारण याच परिसरात काही वर्षांपूर्वी एका महिलेला हत्तीनं चिरडून ठार केल्याची स्मृती अजूनही ग्रामस्थांना भयभीत करत आहे. दरम्यान सध्या ऊसाचा गळीत हंगाम जोरात सुरू असून ऊस तोडणीसाठी या भागात आलेल्या मजुरांच्या टोळ्या अनेक ठिकाणी तात्पुरत्या झोपड्या बांधून आहेत. त्यामुळे मोठा धोका निर्माण झाला आहे. वन विभागाने तात्काळ या हत्तीला माघारी धाडण्यासाठी मोहीम हाती घेण्याची गरज ग्रामस्थांमधून व्यक्त होते.